श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. उद्या आहे शनि अमावस्या आणि शनि अमावस्येच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. यंदा श्रावण अमावस्येची तिथी 22 ऑगस्ट रोजी सकाळी 11:55 सुरू होणार असून ती 23 ऑगस्ट रोजी सकाळी 11:35 असेल. उदय तिथीनुसार अमावस्या 23 ऑगस्टला गृहीत धरली जाईल, ज्यामुळे तिला शनि अमावस्याही असे म्हटले जाते. जेव्हा शनिवारी अमावस्या येते तर त्या अमावस्येला शनि अमावस्या म्हणतात. तसेच याच्या अगोदरच्या दिवशी म्हणजे शुक्रवारी पिठोरी अमावस्या आहे. त्या दिवशी आपण पिठोरी अमावस्येची पूजा सेवा ही करायची आहे. तसेच पिठोरी अमावस्येची कथा देखील ऐकायची आहे. आपल्या मुलांचं औक्षण देखील आपण पिठोरी अमावस्येच्या दिवशी करावं. सनातन धर्मात अमावस्या तिथीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी लोक गंगेसह पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात आणि ध्यान करतात. अमावस्या ही तिथी पूर्वजांना समर्पित आहे. या तिथीला पूर्वजांना तर्पण आणि पिंडदान केल्याने पितृदोषातून मुक्तता मिळते आणि कुटुंबात सुख आणि समृद्धी येते. त्याचबरोबर आणखी काही उपाय आहेत जे केले असता अनेक प्रकारचे लाभ देखील होतात. शनी अमावस्येला शनीशी संबंधित उपाय केल्याने शनिदोष, साडेसाती, ढय्या यांच्या अशुभ प्रभावापासून आपल्याला मुक्तता मिळू शकते. याचबरोबर शनी कृपा होऊन अडलेली कामे मार्गी लागतात आणि आयुष्यातील कठीण काळात मार्ग मिळणे सोपे होते. या शनी अमावस्येच्या दिवशी सूर्यास्तानंतर पिंपळाच्या झाडाखाली राईच्या तेलाचा दिवा लावणे शुभ मानले जाते. जीवनात सुख आणि संपत्ती वास करते असे मानले जाते. पिंपळाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे वास्तव्य असते असे मानले जाते. त्यामुळे या दिवशी आपण पिंपळाच्या झाडाची देखील पूजा करायची आहे. तसेच शनी अमावस्येला शनिदेवाला राईचे तेल अर्पण करा. जर शनिदेवाची मूर्तीच्या रूपामध्ये पूजा केली जात असेल तर फक्त त्यांच्या पायाच्या अंगठ्याला तेल अर्पण करा आणि जर शनिदेव शनी शिंगणापूरसारखे शिळेच्या रूपामध्ये स्थापित असतील तर अशा वेळेस संपूर्ण शिळेवरती आपण तेल अर्पण करायचे आहे. या तिथीला मोहरीचे तेल, काळे तीळ, उडीद डाळ आणि लोखंडी वस्तू दान करणे अत्यंत शुभ समजले जाते. तसेच गरिबांना अन्नदान करा किंवा त्यांना कपडे, बूट, छत्री, पैसे इत्यादी देखील तुम्ही दान करू शकता. शनिदेव त्यांच्यावरती कृपा करतात. जे स्वार्थ दूर ठेवून सर्वांना यथाशक्ती मदत करतात. सेवा, दानधर्म, कर्तव्यपूर्ती हे शनी महाराजांचे आवडते गुण आहे. शनीच्या त्रासांपासून मुक्त होण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे बजरंगबलीची पूजा करणे. असे मानले जाते की शनिदेव हनुमान भक्तांना कधी त्रास देत नाही, कारण ते दोघेही मित्र आहे. एका कथेनुसार शनिदेव स्वतः म्हणाले होते, जो कोणी हनुमानाची पूजा करतील ते माझ्या अर्थात शनी कोपापासून दूर राहतील, त्यांच्यावरती सदैव शनी कृपा होईल. या अमावस्येच्या दिवशी लग्न, मुंडन, साखरपुडा किंवा इतर शुभ कार्य करू नये. अमावस्येला मांस, मद्य आणि इतर तामसिक पदार्थांचे सेवन टाळा. अमावस्येच्या दिवशी कुत्रा, गाय आणि कावळे यांना त्रास देऊ नका, कारण की या दिवशी आपले पूर्वज पृथ्वीवरती येत असतात आणि ते कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये आपल्यासमोर येत असतात. या दिवशी नखे, दाढी आणि केस कापणे टाळा. असे केल्यास नकारात्मक परिणाम होतो.
आता या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी आणि आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी, तसेच मुलांची प्रगती होण्यासाठी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भरपूर वेळा आपण खरे बोलत असतो पण आपल्याला न्याय हा पाहिजे तसा मिळत नाही. त्यामुळे न्याय मिळण्यासाठी, आपल्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव किंवा ओम शनी देवाय नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला भगवान भोलेनाथांचा, भगवान शनिदेवांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. आणि व्हिडिओ जर आवडला तर आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. आता अमावस्येच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी आपण ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. या दिवशी आपण अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल, चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे, कारण की या दिवशी पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे. पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, त्यामुळे आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल तसेच चिमूटभर हळद आणि काळे तीळ आवर्जून टाकायचेच आहे. गंगाजल नसेल तर आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहावे, गंगा नदीचं स्मरण करावे आणि हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करावी. यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचं पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. तसेच या दिवशी काळे तीळ हे पूर्वजांना समर्पित आहे, पितरांना समर्पित आहे, त्यामुळे ते देखील आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. आता आंघोळ करत असताना आपण एका मंत्राचा जप करायचा आहे. गंगेच्या यमुनेचैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु. आपण हा मंत्र जेव्हा आंघोळ करत असतो, आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकत असतो तेव्हा जरी हा मंत्र म्हटला तरी पण चालेल. हा मंत्र म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही ओम पितृदेवताय नमः किंवा ओम शनी देवाय नमः या मंत्राचा जप केला तरी पण चालेल. आता या दिवशी स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. फक्त चुकूनही काळ्या रंगाचे वस्त्र या दिवशी आपण परिधान करायचे नाही. तसेच या दिवशी आपल्याला कुत्र्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे. आता भगवान शनिदेवांचं वाहन कुत्रा आहे, तसेच आणखीन देखील वाहने आहे, त्यापैकी कुत्रा हे एक मुख्य वाहन आहे. तर आपण या दिवशी कुत्र्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे की ज्यामुळे आपलं जे काही दुःख आहे, दारिद्र्य आहे, गरिबी आहे ती दूर होईल व पितृदोषातून आपली मुक्तता होईल. तर आपल्याला कुत्र्याला जी काही वस्तू खाऊ घालायची आहे तर ती अगदी तुम्ही स्वतः घालू शकता किंवा घरातील इतर कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल. वडीलधारी व्यक्ती देखील हा उपाय करू शकता. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही.
ज्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असते तर तिथे काळे कुत्रे पाळण्याचा सल्ला दिला जातो. तसेच काळ्या रंगाच्या कुत्र्यावर शनी आणि केतूचा प्रभाव असतो, त्यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा राहत नाही. त्यामुळे काळे कुत्रे पाळल्याने शनिदेवाची देखील कृपा होते. जे लोक उधारी देण्यास टाळाटाळ करत असतात अशा लोकांसाठी घरी काळा कुत्रा पाळणे देखील खूपच शुभ मानले जाते. कुत्र्याला घरात ठेवल्याने आर्थिक अडचणी दूर होतात, तसेच सर्व प्रकारचे रोग देखील दूर होतात असे शास्त्रात सांगितले आहे. ज्योतिषशास्त्रात महान मानले गेलेल्या लाल ग्रंथानुसार काळा किंवा पांढरा कुत्रा पाळल्याने संतती सुख मिळते. मुलांच्या आरोग्यासाठीही ते खूप फायदेशीर मानले जाते. कुत्रा हा भैरव देवतेचा देखील सेवक असतो, ज्यामुळे जर आपण कुत्र्याला काही खायला दिले तर ते भैरव देव देखील प्रसन्न होतात. तर आपल्याला या दिवशी कुत्र्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे. आता ही वस्तू आपण अगदी सकाळी खाऊ घालू शकतो किंवा तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही संध्याकाळी सायंकाळी देखील कुत्र्याला ही एक वस्तू आहे तर ती खाऊ घालू शकता. आपण एक चपाती बनवायची आहे. आता या चपातीला आपण मोहरीचं तेल हे लावायचं आहे. अगदी भाकर घेतली तरी पण चालेल. या दिवशी पहिली जी काही चपाती आहे तर ती पहिली चपाती आपण गोमातेला खाऊ घालायची आहे. जवळपास कुठे गोमाता असेल तर तिला आपण त्या चपातीवरती थोडासा गूळ टाकायचा आहे आणि ही चपाती गोमातेला खाऊ घालायची आहे. त्यानंतर जी जी काही शेवटची चपाती आपण बनवत असतो तर ती चपाती आपण कुत्र्याला खाऊ घालायची आहे. या चपातीवरती किंवा भाकरीवरती आपण मोहरीचं तेल लावायचं आहे. आता मोहरीचं तेल नसेल घरामध्ये तर तुम्ही अगदी शुद्ध तूप देखील वापरू शकता, पण शक्यतो तरी तुम्ही मोहरीच्या तेलाचाच वापर करायचा आहे. तसेच या चपातीवरती आपण थोडासा गूळ देखील आपल्याला पसरवायचा आहे आणि या चपातीवरती थोडेसे काळे तीळ देखील आपण टाकायचे आहे, कारण की काळे तीळ हे आपल्या पूर्वजांना पितरांना समर्पित आहे. आता या चपातीचा रोल बनवायचा आहे आणि ही चपाती घेऊन आपल्याला कुत्र्याजवळ जायचं आहे. आता जिथे काळा कुत्रा मिळेल तर कुत्र्याला आपण ही चपाती खाऊ घालायची आहे. अगदी तुम्हाला अशा प्रकारच्या दोन चपात्या बनवणे शक्य असेल तर दोन कुत्र्यांना तुम्ही अशा दोन चपात्या खाऊ घालू शकता. आता कुत्र्याला जेव्हा आपण चपाती देत असतो तेव्हा अगदी तुम्ही लांबून चपाती दिली तरी पण चालेल. आता कुत्र्याला चपाती कोण देऊ शकतं? घरातील कोणत्याही व्यक्तीने दिली तरी पण चालेल. आता ही चपाती जेव्हा आपण कुत्र्याला देत असतो तेव्हा आपल्याला म्हणायचं आहे की यमदेवाच्या मार्गांचे अनुसरण करणारे श्याम व सबल हे दोन कुत्रे आहेत, त्यांना मी या अन्नाचा भाग देत आहे, तर त्यांनी ते अन्न ग्रहण करावं. यालाच कुकरबली असेही म्हणतात. त्यानंतर आपण आपल्या पूर्वजांचे स्मरण देखील करायचे आहे किंवा तुम्ही ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा देखील जप करायचा आहे. तसेच आपण आपल्या पूर्वजांकडे माफी देखील मागायची आहे. आपण म्हणायचे आहे की माझ्याकडून काही चूक झाली असेल, घरातील लहानांकडून मोठ्यांकडून जर काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल आम्हाला माफ करावे, पण इथून पुढे आमच्याकडून जशी सेवा होईल तशी सेवा आम्ही तुमची नक्की करू असे आपण म्हणायचे आहे. तसेच तुमचा आशीर्वाद आमच्यावरती सदैव असू द्या.
त्यानंतर आपण आपल्या पितरांचे दर्शन देखील घ्यायचे आहे. तसेच तुम्ही या दिवशी जेव्हा कुत्र्याला चपाती खायला देत असतात तेव्हा आपण शनिदेवांचं देखील स्मरण करायचं आहे. ओम शनिदेवाय नमः, ओम शनिदेवाय नमः या मंत्राचा जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा आपण जप करायचा आहे. तसेच या दिवशी कावळ्याला देखील चपाती खाऊ घालायची आहे. आता कावळा देखील शनिदेवाचं वाहन आहे असे म्हणतात आणि तसे पण अमावस्येच्या दिवशी आपण कावळा व कुत्रा या दोघांनाही चपाती ही खाऊ घालत असतो. अगदी कावळ्याला तुम्ही या दिवशी दही भात देखील देऊ शकता. तुम्ही थोडंसं तांदूळ शिजवायचं आहे. तांदूळ शिजवताना त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाही, तर आपण आणि भात शिजवायचा आहे. थोडेसे काळे तीळ त्या भातावरती ठेवायचे आहे. एक वाटी घ्यायची आहे, तिच्यामध्ये आपल्याला खडी साखर घ्यायची आहे आणि खडी साखरेचं पाणी करायचं आहे. आणि हे जे काही भात आणि खडी साखर आहे तर ते देखील तुम्ही कावळ्याला खायला देऊ शकता, कारण की या काळामध्ये आपले पूर्वज कावळ्याच्या रूपामध्ये पृथ्वीवरती येत असतात आणि आपण त्यांची जेवढी सेवा करू तेवढी सेवा ही कमीच आहे. आपल्या घरावरती जर पितरांचा आशीर्वाद असेल तर आपल्याला कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही. मग कावळ्याला तुम्ही अगदी छतावरती देखील अन्न देऊ शकता किंवा घराच्या बाहेर थोडंसं दक्षिण दिशेकडे जायचं आहे आणि तिथे तुम्ही कावळ्याला हे अन्न देऊ शकता. आता जेव्हा आपण कावळ्यासाठी भात आणि खडी साखरेचं पाणी ठेवत असतो तेव्हा आपल्याला म्हणायचं आहे की पश्चिम व वायव्य दिशेला तसेच दक्षिण दिशेला राहणारे जे पुण्यकर्मी कावळे आहे त्यांनी माझ्या या भोजनाचा स्वीकार करावा. धर्मग्रंथामध्ये याच विधीला काकबली असेही म्हटले जाते. मग तुम्हाला अगदी भात देणे शक्य नसेल तर तुम्ही जे काही कुत्र्यासाठी चपाती बनवली होती तशाच प्रकारे तुम्ही कावळ्यासाठी देखील चपाती बनवायची आहे. फक्त त्याच्यावरती आपण शुद्ध तूप टाकायचं आहे, गूळ टाकायचं आहे, काळे तीळ टाकायचे आहे. अशी चपाती तुम्ही कावळ्याला देखील देऊ शकता. यामुळे देखील आपल्याला आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद हा मिळत असतो, तसेच भगवान शनिदेवांचा देखील आशीर्वाद हा मिळत असतो. आता जेव्हा आपण कुत्र्याला चपाती खाऊ घालत असतो तेव्हा जर तुमच्याकडे जर भंडारा असेल किंवा जेजुरीवरून आणलेला भंडारा असेल तर तो तुम्ही त्या कुत्र्याला लावायचा आहे, कपाळाला लावावा किंवा अगदी तुम्ही हळद जरी कपाळाला लावली तरी पण चालेल, कारण की कुत्र्याला कालभैरवाचं वाहन देखील म्हटलं जातं. आणि जेव्हा आपण कुत्र्याला आणि कावळ्याला चपाती खाऊ घालत असतो तेव्हा आपली इच्छा मनोकामना देखील तिथे बोलायची आहे. घरामध्ये खूप दुःख, दारिद्र्य, गरिबी आहे किंवा एखादी मनोकामना असेल ती पूर्ण होत नसेल तर ती देखील तुम्ही तिथे व्यक्त करू शकता. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, फक्त मनापासून आणि श्रद्धेने आपण हा उपाय करायचा आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Allrounder या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.